नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मी आज खूप छोटासा व्हिडिओ ब बनवलेला आहे, फक्त दोन ते अडीच मिनिटाचा. आपल्याला बनवायची आज कांदा पात आणि मुगाची डाळ. त्यासाठी मी वाटण करून घेतलेलं आहे. वाटणमध्ये फक्त हिरवी मिरची आणि लसूण घेतलेलं आहे आणि पात स्वच्छ धुवून घेतलेली आहे ही. आता पात मी छान अशी बारीक कट करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तेल तुम्ही टाकू शकता, कमी जास्त. मी तीन ते चार चमच तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी टाकलेले आहे जिरा. जिरे छान तडतडले आहे आपले, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला टाकायचा आहे कांदा. तर कांदा मीडियम साईजचा घेतलेला आहे मी एक, जास्त मोठा किंवा छोटाही नाही. आता आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे ब्राऊन कलर येईपर्यंत. तर इथे कांदा छान परतून घेतलेला आहे मी. त्यामध्ये थोडासा अगदी चिमूटभर हिंग टाकलेला आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे, म्हणजेच अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि छान परतून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे केलेलं वाटण. वाटणही छान परतून घेत घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपला कांदा बघू शकता खूप मस्त ब्राऊन झालेला आहे आणि मसालाही मस्त परतून झालेला आहे आपला. आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे पात. पात छान कोवळी आणि मस्त हिरवीगार आहे. आता पात आपल्याला मस्त परतून घ्यायची आहे एक ते दोन मिनटं. पात आपली चांगली परतून झाल्यावर यामध्ये तर इथे अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली होती मी, सालवाली मुगाची डाळ, आणि छान पंधरा ते वीस मिनटं पाण्यात भिजवलेली होती आणि डाळ आपली छान भिजलेली आहे. आपल्याला तीच डाळ यामध्ये घालायची आहे आणि छान मस्त परतून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिट. दोन तीन तीन मिनिट मी परतून घेत आहे. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता प्लीज प्लीज पूर्ण बघत जा आणि सपोर्ट करा चॅनलला. तर आता आपली डाळ छान मिक्स करून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. दोन ते तीन मिनटं मस्त मी परतून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आपण चवीनुसार यामध्ये मीठ घालणार आहोत. तर चवीनुसार मी मीठ घालत आहे. परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यावर ठेवायचं आहे झाकण आणि डाळ छान शिजेपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. कमीत कमी नऊ ते दहा मिनटं लागणार आहे आपली डाळ शिजायला. आणि इथे डाळ आपली छान शिजलेली आहे, एकदम कोरडी कोरडे झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. पाणी सर्व आटलेलं आहे डाळीमधलं. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप न करता. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.